कोकणात ganapti सणातली मज्जा काही औरच. प्रत्येक घराघरात बाप्पासमोर होणारी आरती, मग तो जमवलेला प्रसाद एकत्र करून वाटण्यात अन खाण्यात वेगळाच आनंद असतो. ती मृदुंगावरली थाप आणि त्या लाल तांबड्या मातीत रुतणाऱ्या खड्यातून बेफाम होऊन पाय कधी थिरकतात हे त्या पायांनाही कळत नाही. जुन्या जाणत्या ज्येष्ठ मंडळींनी ही परंपरा जतन करून ठेवली आहे आणि तरुण मंडळीही ती पुढे नेटानं नेत आहेत. याच कोकणातल्या कला परंपरेचं आधुनिकीकरण होऊ दे नको, ती अशीच वृद्धिंगत राहू दे, हीच बाप्पाचरणी प्रार्थना आहे.